विद्यार्थी मित्र हो, S Y B A special paper दोन आधुनिक जग या विषयाच्या पहिल्या प्रकरणाच्या मध्ये आपण प्रबोधन, त्याचप्रमाणे धर्मसुधारणा चळवळ आणि मार्टिन ल्युथर किंगची भूमिका याबाबत अभ्यास करतो आहोत. आणि या संदर्भातच मार्टिन ल्युथर यांचे धर्मसुधारणा चळवळीतील जे काही योगदान आहे, या योगदानाच्या बाबत आपण माहिती घेत आहोत. तर पहा, मार्टिन ल्युथर किंग यांचं या धर्मसुधारणा चळवळीमध्ये कशा प्रकारचं योगदान राहिलेलं आहे हे समजावून घेत असताना धर्मसुधारणा चळवळीच्या मध्ये त्यांची जी महत्त्वाची भूमिका होती ती कशा प्रकारची होती? तर पहा, धर्मसुधारणा चळवळीत मार्टिन ल्युथरचे जे काही कार्य आहे हे अत्यंत महत्त्वाचं अशा प्रकारचं कार्य होतं. कारण आतापर्यंत अनेक म्हणजे काय तर मार्टिन ल्युथर किंगच्या अगोदर अनेक धर्मसुधारकांनी धर्मसंस्थेतील दोष दाखवण्याचं काम केलेलं होतं, पण त्यावर उपाय मात्र कोणी सांगितलेले नव्हते. मार्टिन ल्युथर यांनी मात्र या दोषांवर उपाय सुचवण्याचं काम केलेलं होतं. हे काम त्यांचं महत्त्वपूर्ण असं आपल्याला दिसून येतं. मार्टिन ल्युथर याने याबाबत स्पष्टीकरण दिलेलं होतंच. धर्मसंस्थेने आत्मचिंतन करून जे काही दोष आहेत ते दूर करावेत अशा प्रकारचे प्रयत्न सुरू केलेले होते. धर्मसंस्थेविरुद्ध मार्टिन ल्युथर किंग यांनी बंड पुकारले आणि ख्रिश्चन धर्मातच प्रोटेस्टंट अशा प्रकारचा एक वेगळा दुसरा पंथ मार्टिन ल्युथर किंग यांनी स्थापन केलेला होता.
त्यांच्याच प्रयत्नामुळे धर्मसंस्थेतील अपप्रवृत्तीला आळा बसला. त्यासाठी त्यांना खूप परिश्रम घ्यावे लागलेले होते. म्हणून धर्म सुधारण्याच्या चळवळीचा मुकुटमणी जर कोण असेल तर तो म्हणजे मार्टिन ल्युथर किंग यांना ओळखलं जातं. इसवी सन चौदाशे त्र्याऐंशी मध्ये जर्मनीतील एका खाण कामगाराच्या कुटुंबात मार्टिन ल्युथर यांचा जन्म झालेला होता. त्यांच्या वडिलाची इच्छा आपल्या मुलाने वकील व्हावे अशा प्रकारची होती. पण मार्टिन ल्युथर यांचा जो काही कल होता तो तत्त्वज्ञान आणि धर्मशास्त्र याकडे असलेला आपल्याला दिसून येतो. आपले शिक्षण पूर्ण करून तो जर्मनीतील विट विटेनबर्ग विद्यापीठात धर्म आणि तत्त्वज्ञान या विषयाचा प्राध्यापक म्हणून त्यांनी काम केलेले होते. प्रारंभी मार्टिन ल्युथर किंग ख्रिश्चन धर्माचा पुरस्कर्ता होता. सुरुवातीला पोपचे धर्मबाह्य वर्तन करणाऱ्यांना पैशाच्या मोबदल्यात क्षमापत्रामार्फत क्षमा करण्याचे धोरण त्याला पसंत पडले नाही. हे पोपचे धोरण होते, ते त्याला पसंत पडले नाही. पैसा देऊन पाप मुक्त होण्याची कल्पनाच मार्टिन ल्युथर किंगला मान्य नव्हती. बायबलमधील येशूची शिकवण निष्ठापूर्वक आचरणात आणणे हेच पापमुक्तीचे खरे सोपे साधन आहे असे मार्टिन ल्युथर किंगला वाटत होते. म्हणून त्याने प्रचलित धर्मसंस्थेत प्रचंड भ्रष्टाचार माजला आहे व धर्मगुरू हेच भ्रष्ट, अकार्यक्षम, विलासप्रिय बनले आहेत इत्यादी वास्तवतेवर आधारित विधाने जाहीरपणे करण्यास सुरुवात केली. मार्टिन ल्युथरने तत्कालीन धार्मिक स्थितीवर खूप चिंतन केलेले होते. चिरंतन मुक्ततेसाठी येशूच्या तत्त्वज्ञानाचे आचरण केले पाहिजे. पोपला शरण जाण्याऐवजी येशूला शरण जाण्यात अर्थ आहे असे मार्टिन ल्युथर किंग याचे म्हणणे होते.
रोमच्या धर्मपीठाचा व ख्रिश्चन धर्माचा काहीही संबंध नाही असे त्याने स्पष्टपणे जाहीर केलेले होते. पोपचे हस्तक देशादेशात जाऊन मुक्ती तिकिटांची विक्री करीत होते याची मार्टिन ल्युथर किंगला चीड येत होती. त्याने म्हटले, या जगात कोणीही पैसा घेऊन मुक्ती देऊ शकत नाही. ते एक ढोंग, लबाडी आणि फसवणूक आहे. पाप करावयाचे व पैसा मिळवून पैशाच्या आधारे आपली सुटका करावयाची, तर मग पापमयच जीवन का जगू नये, असा प्रश्न मार्टिन ल्युथर किंग याने विचारला होता. मार्टिन ल्युथरने आपल्या पंच्याण्णव कलमी धर्मसुधारणा जाहीर केल्या. त्यामुळे जर्मनीत खळबळ निर्माण झाली. धर्मसंस्थेचे लक्ष मार्टिन ल्युथरकडे गेले. धर्मसंस्थेने एका विद्वान पंडिताला मार्टिन ल्युथरबरोबर चर्चा करण्यास पाठविले. मात्र या चर्चेमध्ये प्रथमतः मार्टिन ल्युथर किंग याचा पराभव झालेला होता. तेव्हा मार्टिन ल्युथर किंग नाउमेद न होता धर्मतत्वज्ञानाचा त्यांनी प्रकर्षाने पुढे अभ्यास केला. त्यावेळी स्पेनचा चार्ल्स हा पवित्र रोमन साम्राज्याच्या सम्राटपदी होता. ते जेव्हा त्याच्यापर्यंत मार्टिन ल्युथरची तक्रार गेली तेव्हा त्याला एका पत्रकाद्वारे धर्म बहिष्कृत करण्यात आले, पण त्याने ते पत्रकच जाळून टाकले. पवित्र रोमन सम्राटाच्या आदेशानुसार तो त्याच्यापुढे हजर झाला. तेव्हा मार्टिन ल्युथरने म्हटले, जोपर्यंत माझे सिद्धांत बायबलच्या आधारे खोडले जात नाहीत तोपर्यंत माझे शब्द मी मागे घेणार नाही. पवित्र रोमन सम्राट ल्युथरला काहीही करू शकला नाही, कारण मार्टिन ल्युथरला तत्कालीन सरदारांचा पाठिंबा होता. त्याने बायबलचे जर्मनीत भाषांतर करून लोकप्रियता मिळवलेली होती. आपल्या व्याख्यानातून व लिखाणामधून जनसामान्यांना पटणारी तत्वे त्याने उद्घोषित केलेली होती. त्याने म्हटले, प्रत्येकाला बायबल वाचण्याचा अधिकार आहे. मोक्षासाठी धर्मगुरूसारख्या मध्यस्थाची अजिबात गरज नाही.
पोपला कर गोळा करण्याचा व मुक्तिपत्रके विकण्याचा अधिकार नाही. बायबलमधील शिकवणुकीवर नितांत श्रद्धा व सत्कर्म हे दोन मार्ग आत्मशुद्धीस सहाय्यभूत असतात असे धर्मसंस्थेचे प्रतिपादन असे. मार्टिन ल्युथरने फक्त पहिला मार्ग आचरण्याचे लोकांना सांगितले. त्याने स्पष्ट केले की सत्कर्मास ख्रिश्चन धर्मात कोठेच आधार नाही. धर्मसंस्थेने हा मार्ग आपल्या स्वार्थासाठी निर्माण केलेला आहे. संपूर्ण ख्रिश्चन जगतावर असलेल्या ख्रिश्चन धर्मसंस्थेच्या अधिकाराला मार्टिन ल्युथरने आव्हान दिले. तो म्हणतो, प्रत्येक देशात स्वतंत्र धर्मसंस्था असावी व त्या देशातील राज्यप्रमुख हा तेथील धर्मप्रमुख असावा. त्याच्या या घोषणा धोरणाच्यामुळे अनेक देशातील राजे रजवाडे त्याच्याकडे आकर्षिले गेले. जर्मनीतील अनेक राजे जर्मनी जर्मनीतील अनेक राजे मार्टिन ल्युथरकडे आकर्षिले गेले व त्यांनी ल्युथरचा पक्ष घेतलेला आपल्याला दिसून येतो. जर्मनीतील अनेक राजे पोपच्या वर्चस्वाला कंटाळलेले होते, त्यामुळे ते ल्युथरच्या पाठीशी उभे राहिले. मार्टिन ल्युथरने सांगितलेला धर्म धर्मविचार युरोपात ख्रिश्चन धर्मातील प्रॉटेस्टंट पंथ या नावाने ओळखला जातो. टू प्रोटेस्ट या शब्दाचा अर्थ मांडणे, निषेध नोंदवणे असा आहे. प्रॉटेस्टंट याचा अर्थ रोमन कॅथोलिक धर्मसंस्थेची तत्त्वे न मानणारा पंथ होय. सर्व जर्मनी या दोन पंथात विभागला गेलेला आपल्याला दिसून येतो. दोन पंथातील विरोध वाढत जाऊन त्याची परिणती यादवी युद्धात झालेली आढळते. इसवी सन पंधराशे पंचावन्नमध्ये जर्मनीतील राज्यांनी ऑगसबर्ग येथे तह घडवून आणला व दोन्ही पंथाचे अस्तित्व मान्य करण्यात आले. प्रत्येकास धार्मिक स्वातंत्र्य असावे असा ठरावही पास करण्यात आला. मार्टिन ल्युथर हा धर्मसुधारक असला तरी त्याची मते प्रागतिक नव्हती असेही काही बाबतीत आपल्याला दिसून येते. धन्यवाद.